नमस्कार, MASHAL newsnetwork मध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण आहोत पालघर जिल्ह्यात वाडा तालुक्यामध्ये. पारंपरिक गणेशोत्सव कशा पद्धतीने होतं, कशी गाणी म्हटली जातात, कसे नृत्य होतात, महिला वर्ग या ठिकाणी एका साडीच्या रंगामध्ये कसे असतील, पाहत राहा, ऐकत राहा MASHAL news network.
Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. जय गजानंदा, जय गजानंदा रे, जय गजानंदा.
जय गजानंदा, जय गजानंदा रे, जय गजानंदा,
गौरीच्या बालका रे, जय जय गजानंदा.
बालका रे जय जय गजानंदा.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
हळूहळू आता.
गणपती बाप्पा हे नाचो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. तर आपण कुठे चाललेले आहात?
गणपती विसर्जनासाठी.
गणपती विसर्जनासाठी आपण चाललेले आहेत. कसं वाटतं या वर्षीचा बाप्पा आल्यानंतर?
चांगलं वाटतं.
आणि आपण या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आहात का?
हा, सहकुटुंब सहपरिवार.
नक्कीच. सगळ्या महिला वर्ग एका साडीमध्ये दिसत आहेत, काय म्हणाल?
छान वाटतंय आम्हाला सगळ्यांनी. आम्ही ठरवून सगळ्यांनी एक सारखंच गणवेश केलेला आहे आणि आम्ही यावर्षी खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरा केलेला आहे यावर्षीचा गणपती.
तर या बिलोशी गावामध्ये आपलं पाटील परिवार आहे, जाधव परिवार आहेत. अ, किती वर्षापासून गणपती उत्सव साजरा करतायत?
जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीपासूनचा हा उत्सव सुरू आहे. हबोबा आप्पा महाराज यांच्या काळापासून त्यांनी चालू केलेले हे गणपतीचा उत्सव आहे. तो आम्ही पाठा म्हणजे मोडलेला नाहीये. आमच्या कुटुंबातील सर्व लोक एकत्र येऊन हा आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात.
ओके. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
आणि या ठिकाणी मात्र भक्त भाविक मात्र जाताना पाहायला मिळतात. बाईकवर जात आहेत, चालत जात आहेत, टेम्पोवर जात आहेत आणि सुट्टी निमित्तानं गावी आल्यानंतर MASHAL न्यूज नेटवर्क, मी पत्रकार सूरज पाटील, लाईव्ह पाहत एकत्र वाडा पालघर.
काय त्या
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. घराघरातून या ठिकाणी दरवर्षी गणेशोत्सव बिलोशी गावामध्ये एक चांगल्या उत्साहात पार पडतोय आणि या ठिकाणी सगळे हे गणपती गणपती बाप्पांचे भाविक छोट्यांपासून मोठ्यांपासून थोरांपासून आलेले आहेत. या वर्षीचा गणेशोत्सव काय म्हणाल? आमच्यामध्ये जोडले, आपलं नाव काय?
सागर मंगेश पाटील.
सागर पाटील आमच्या समवेत आहेत. आपण जॉब काय करतायत?
फायर ब्रिगेडमध्ये आहे ठाण्याला.
ठाण्याला असतायत. नक्कीच गणपती उत्सव म्हटलं तर आपण गावी येता, गावाकडचा गणपती उत्सव काय म्हणाल, कसं वाटतं यावर्षी गणपती उत्सव?
खूप छान वाटतं. दीड दिवसाचा गणपती आहे.
दिवसा गणेश उत्सव साजरा करतायत. या ठिकाणी सगळे जमलेले आहेत त्यांचे पाटील परिवार आणि तेवढ्याच मात्र आनंद उत्साहात दरवर्षी गणपती उत्सव साजरा करत असतात. बिलोशी गावातले संपूर्ण नागरिक MASHAL न्यूज नेटवर्कवर आम्ही लाईव्ह दाखवत आहोत. या ठिकाणी तरुण आहेत ते सुद्धा या गणेश उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. पात्र एकत्र MASHAL न्यूज नेटवर्क वाडा पालघर, मी पत्रकार सूरज पाटीलसह.
पैसे द्या, पैसे द्या. अगं बांधायला माहिती
नक्कीच या ठिकाणी MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अभिनय पाटील, महाराष्ट्र स्टार क्रिकेटर आणि त्यांचा परिवार या ठिकाणी आहेत. दीड दिवसाचा गणपती अनेक वर्षांपासून मात्र आणला जात आहे. प्रत्येकाचा चेहरा आनंद उत्साह आणि बाप्पा जाण्याचा तेवढं थोडंसं दुःख होत आहे. आणि अभिनय पाटील यांच्या वडिलांशी आपण संपर्क करत आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव काशीनाथ दामोदर पाटील.
काशीनाथ दामोदर पाटील MASHAL न्यूजशी जोडलेले आहेत. किती वर्षाची आपली गणपती बाप्पांची आणण्याची आणि सेवा परवानी परंपरा आहे?
मी सुरुवातीला एकोणीसशे पंचेचाळीस साली पहिला गणपती बसवला, त्यानंतर आत्तापर्यंत जवळ एकूण चाळीस वर्ष पूर्ण झाली मला.
चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि नक्कीच एकात्मतेचा गणपती लोकमान्य टिळकांनी सुरुवात केला होता. संपूर्ण तुमचं जाधव पाटील परिवार एकत्र येताना किती वर्षापासून एकत्र येत आहेत?
सुरुवातीपासून ज्या वर्षी मी गणपती बसवला त्या वर्षापासून जवळजवळ चाळीस वर्ष माझा परिवार गावातले ग्रामस्थ आम्ही सगळे एकत्र असतो.
ठिकाणी आपण मत जाणलं पाटील साहेबांकडनं. अभिनय पाटील स्टार क्रिकेटर महाराष्ट्रातील त्यांचा संपूर्ण हे परिवार आहे आणि या ठिकाणी तेवढ्याच भक्तिभावानं गणपती विसर्जन मात्र केलं जात आहे. एकात्मतेनं एकत्र यावं आणि हा उत्सव साजरा करावा. लोकमान्य टिळकांनी भारत देश पारतंत्र्य असताना मात्र म्हटलं होतं आणि आज ती ही महाराष्ट्राची परंपरा पारंपरिक गणेश उत्सव मात्र या ठिकाणी सादर होताना पाहायला मिळत आहे. बिलोशी गाव, अभिनय पाटील, वाडा. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL news network, Wada, Palghar. Ganpati Bappa.